नमस्कार मित्रांनो, आज आपण सांगणार आहोत खरे गुरुवारची कहाणी आणि व्रत कथा सत्य घटना पर आधारित. तर चला आता आपण कथेला सुरुवात करूया. ही खरोखर सत्य घटना घडलेली आहे, त्यामुळे आता तुम्ही काळजीपूर्वक ही कहाणी ऐका. तर चला, श्री महालक्ष्मी व्रताची कथा आपण गुरुवारी करणाऱ्यांना सुरुवात करूया. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री लक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीचे अनेक नावे आहे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राज्यलक्ष्मी, गुरुलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावाने श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्व भूमीतील असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे. दुपार युगातील आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली. तर एक स्त्री होती, ती खूप चंद्रिका नावाची एक स्त्री होती. ती खूप गरीब होती आणि तिचा नवरा दारू पिऊन रोज तिला हाणमार करायचा. लहान लहान मुलं होते, ती उपाशी पोटी रोज राहायची. खरं तर एक असंच महालक्ष्मीची व्रत कथा तिला समजली. एक दिवस अशीच महालक्ष्मीने एका वृद्ध आजीचं रूप घेऊन तिच्याकडे आली आणि बोलली, काय झालं का तू आज एवढी दुःखी आहेस? तेव्हा ती चंद्रिका त्या वृद्ध आजीपाशी रडायला लागली आणि बोलली, काय सांगू आजी तुम्हाला माझ्या जीवनाची कहाणी. आज खरोखर आज माझ्या घरामध्ये अन्न नाही, पाणी नाही, आज मुलंही उपाशी आहेत. नवरा रोज उठलं सुटलं दारू पिऊन येतो. माझ्या घरामध्ये दारिद्र्यता हटत नाही. आज घरामध्ये चूलसुद्धा पेटणार नाही. आज एवढी माझी वाईट परिस्थिती आहे. खरं तर मित्रांनो, आज मग तेव्हा ती वृद्ध आजी त्या चंद्रिकाला सांगते, मी सांगाल तसं करशील का? तेव्हा ते बोलते, हो मी नक्कीच करेल. तर आता मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार येत आहेत, पहिला गुरुवार तू कर. तेव्हा ते बोलते, लक्ष्मीची पूजा करून तू त्या गुरुवारची पूजा कर. तेव्हा ते बोलते, हो आजी मी नक्की करेल, मला सांगा ती पूजा कशी करायची असते. तेव्हा ती आजी तिला पूजेची माहिती सांगते. ही पूजा आपण ती पूजा सांगायला सांगते. तेव्हा ती देवी ही पूजा आपण स्वतःही करू शकतो, फक्त ती करताना मनोभावे करायची आहे. देवीची स्थापना करताना तिचे गोड पूर्वेकडे तिचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. देवीची स्थापना करण्यापूर्वी घरातील जागा शक्यतो गाईच्या शेणाने सारून द्यावी. फरशी असल्यास स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावी. ज्या ठिकाणी देवीची स्थापना करायची त्या जागी चौरंग किंवा पाट मांडावा. त्यांच्या सभोवती रांगोळी घालावी. थोडे गहू किंवा तांदूळ चौरंगाच्या किंवा पाटाच्या मध्यभागी वर्तुळाकार पसरवून ठेवावेत.
स्वच्छ घासलेल्या तांब्या घ्यावा. पितळाचा असेल किंवा धातूचा असेल, दोन्ही चालू शकते. ते पाण्याने पूर्ण भरावा. एक सुपारी, एक नाणे, दुर्वा त्यात पाण्यात घालावे. 5 प्रकारच्या झाडाच्या 5 डहाळ्या किंवा 5 पान, 5 झाडाची प्रत्येक 5 पाने कलशाच्या तोंडावर रचून त्यावर नारळाची शेंडी वर राहील अशा प्रकारे एक नारळ ठेवा. हळद कुंकवाची बोटे कलशाच्या बाहेरच्या अंगाला सर्व बाजूनी लावावीत. तांदूळ किंवा गहू पसरलेल्या चौरंगावर किंवा पाटावर हा कलश नीट नीट ठेवा. पुस्तकाच्या सुरुवातीला असलेल्या श्री महालक्ष्मीचे चित्र एक पुष्टावर चिटकून त्या चित्राची तस्वीर समोर येईल अशा तऱ्हेने कलशाच्या टेकून ठेवावी. त्या चित्राची तसबीर समोर येईल अशा तऱ्हेने कलशाला टेकून ठेवावी. नंतर मंत्र म्हणावा. ओम केशवाय नमो, ओम नारायण नमो हा मंत्र स्वतःच म्हणून आचमन करावे. हा अशा प्रकारे ती त्या वृद्ध आजी तिला सांगते, अशा प्रकारे तू देवीची पूजा कर आणि पूजा मांड, तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तेव्हा ती ती चंद्रिका पहिला गुरुवार येत असतो तेव्हा त्यावेळेसला त्या आजीचं दर्शन घेऊन जाते लगबगीने. दुसऱ्या दिवशी गुरुवार असतो तेव्हा ती आजी चंद्रिका सकाळी पहाटे 4 वाजता उठते, स्नान वगैरे करते, देवीची पूजा वगैरे मांडते आणि मनभावनेने पुस्तक वगैरे वाचून देवीला प्रार्थना करते. हे देवी लक्ष्मी माता, आता तू सर्व काही माझं आहेस. आता सुखही तू आहे, दुःखही तू आहे. माझी दारिद्र्यता जाऊ दे, माझ्या नवऱ्याची दारू वगैरे सुटू दे. तेव्हा ती पूजा करून आरती वगैरे करते आणि आरती करून तो प्रसाद नवऱ्याला खाऊ घालते. तेव्हा तो नवरा दुसऱ्या दिवशी दारूही पिऊन येत नाही. पूर्ण तिचे हळूहळू दिवस बदलायला लागतात. असे ते 4 गुरुवार तिचे संपन्न होतात. 4 गुरुवार संपल्यानंतरला तिची हळूहळू दरिद्रता सगळं तिचं वैभव परत तिला मिळतं. तिची बऱ्यापैकी परिस्थिती सुधारते. तेव्हा ती लक्ष्मीचे मनापासून आभार मानते, बोलते, हे लक्ष्मी माता, तूच आहेस माझी माता, तूच आहेस माझी पिता, आता तूच सर्व काही आहेस. आता इथून पुढं मी तुझे गुरुवार दर गुरुवारी करेल, पण तुझी कृपा माझ्यावर अशीच राहू दे. असं बोलून ते नवरा बायको दोघंही शेवटची पूजा दोघंही मनभावने करतात आणि आरती वगैरे करून देवाची पूजा करून खरोखर ते देवीची माफी मागतात. देवीला खरोखर देवीला मनापासून पूजा करतात आणि देवीला मनापासून शरणे जातात आणि बोलतात, तिथून पुढं आमच्या हातून होय तेवढी तुझी सेवा करू, पण असंच आमचं भाग्य उजळू दे. तर मित्रांनो, ही कथा कशी वाटली तुम्हाला? तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि खरोखर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही सत्य घटना आहे, बीड जिल्ह्यामधल्या एका स्त्रीसोबत घडलेली. तर ही सत्य घटनावर ही कहाणी आधारित आहे मित्रांनो. तर पहा तुम्ही.
सर्वांना ओम महालक्ष्मी नमः.